नमस्कार मित्रांनो, आज आपण पाचवा पाठ बघूया, वारे. या ठिकाणी वारा समजून सांगण्यासाठी काही प्रश्न दिले आहे आणि या ठिकाणी वारा समजून सांगण्यासाठी एक कृती दिली आहे. हे कोणासाठी आहे? अर्थातच सातवीच्या मुलांसाठी आहे. हे आपल्या एक्झाम दृष्ट्या महत्त्वाचे नाही. आपण समोर बघूया. ही आकृती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे, लक्ष देऊन बघा. पृथ्वीवर हवेचा दाब एक समान नसतो हे आपण शिकलो आहोत. मागच्या लेक्चरमध्ये शिकलो आहोत आपण. विषुववृत्तावर दाब कसा असेल? कमी असेल. त्यानंतर 30 अंश अक्षवृत्तावर दाब कसा असेल? जास्त असेल. मागच्या लेक्चर ज्या विद्यार्थ्यांनी बघितलंय त्यांना हे माहिती आहे की कमी दाब विषुववृत्तावर का आहे? कारण तापमान कसं आहे विषुववृत्तावर? जास्त आहे. आणि बघा, तापमान आणि हवेचा दाब याचा काय संबंध आहे? तर बघा, विषुववृत्तावर सर्वात जास्त उष्णता असते, तापमान असते, त्यामुळे या ठिकाणची हवा जड हवा काय होते? प्रसरण पावते आणि ती हलकी होऊन आकाशाकडे उंचवर निघून जाते. म्हणून या ठिकाणी जर हवा राहिलीच नाही तर हवेचा दाब असेल का? नाही. म्हणून या ठिकाणी दाब कसा असते हवेचा? कमी असते. आता प्रसरण पावणे म्हणजे काय? तर बघा, जड हव्याला एका ओल्या कपड्यासारखं समजा. म्हणजेच बघा, आपण कपडे रोज वाळू घालतो ओले, जास्त उष्णतेमुळे, तापमानामुळे, उन्हामुळे कपडे वाळते आणि ते हलके होते. तसंच या ठिकाणची विषुववृत्तावरची हवा जड असते, ते तापमानामुळे वाढून कशी होते? हलकी होते आणि ते हलकी झालेली हवा वर निघून जाते. या प्रकारे जड हवेला समजून घ्या. हे महत्वाचं आहे, लक्ष देऊन बघा. जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे हवेची हालचाल क्षितिज समांतर दिशेत होते. या हालचालीमुळे वाऱ्याची निर्मिती होते. बघा, वाऱ्याची निर्मिती कशी होते? जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे हवेची हालचाल क्षितिज समांतर दिशेत होते. या हालचालीमुळे वाऱ्याची निर्मिती होते. थोडक्यात काय, तर हवेच्या हालचालीमुळे वाऱ्याची निर्मिती होते. या आकृतीत बघा, जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे हवेची हालचाल होते. या हालचालीमुळे वारे निर्माण होतात, हे लक्षात घ्या. हवेच्या दाबाच्या फरकातील तीव्रतेचा परिणाम वाऱ्याच्या गतीवर होतो. बघा, हवेच्या दाबाच्या फरकातील तीव्रतेचा परिणाम वाऱ्याच्या गतीवर होतो. म्हणजेच कसा? बघा, या ठिकाणी कमी आहे आणि या ठिकाणी जास्त आहे, यांच्यामध्ये फरक कसा असेल? फरक जास्त आहे, त्यामुळे वाऱ्याच्या गतीवर याचा परिणाम होतो, हे सांगत आहे. हवेच्या दाबातील फरक जेथे कमी असेल तेथे वारे मंद गतीने वाहतात. बघा, हवेच्या दाबातील फरक जिथे कमी असेल तेथे वारे कसे वाहणार? मंद गतीने वाहणार. हवेच्या दाबाच्या फरकातील तीव्रतेचा परिणाम वाऱ्याच्या गतीवर होतो. बघा, हवेच्या दाबाच्या फरकातील म्हणजेच बघा, या ठिकाणी कमी दाब आहे 5 अंश उत्तर ते 5 अंश दक्षिणमध्ये, आणि मग डायरेक्ट 25 अंश ते 35 अंश हा प्रदेश दाखवला आहे जास्त दाब. म्हणजेच बघा, या दोन प्रदेशादरम्यान फरक, दाबातील फरक तीव्र आहे का, जास्त आहे का? आहे. मग या फरकाचा वाऱ्याच्या गतीवर परिणाम होतो. तर वाऱ्याच्या गतीवर कसा परिणाम होतो हे आपण बघूया.
हवेच्या दाबातील फरक जेथे कमी असेल, बघा हवेच्या दाबातील फरक जेथे कमी असेल, या ठिकाणी कमी आहे का? नाही, 5 अंश ते 25 अंश असा फरक आहे. तेथे वारा कसा मंद गतीने वाहतात, म्हणजे या ठिकाणी वारा मंद गतीने वाहणार नाही. सर्वसाधारणपणे जागतिक पातळीत हवेच्या दाबातील फरक जेथे अधिक असेल, या ठिकाणी अधिक आहे का? आहे, म्हणजेच तेथे वारा वेगाने वाहेल. या प्रदेशामध्ये वारा कसा वाहणार? वेगाने वाहणार आहे, कारण यातील फरक तीव्र आहे म्हणून. बघा, समजून घेण्यासाठी आपण विचार करूया, या प्रदेशामध्ये दाब कसा आहे? 5 किलो आहे, किलोमध्ये समजून घेण्यासाठी, आणि या ठिकाणी समजा 35 किलो आहे दाब, तर या दोन प्रदेशातील दाबातील फरक कसा आहे? जास्त आहे, 30 किलो फरक पडते. म्हणजेच वारा कसा वाहेल? वेगाने वाहणार या प्रदेशामध्ये, कारण दाबामध्ये फरक तीव्र आहे म्हणून. हे लक्षात घ्या. आणखी एक उदाहरण घेऊया आपण. बघा, या ठिकाणी 8 डिग्री अक्षवृत्त असेल, म्हणजेच बघा या ठिकाणी 8 किलो वजन असेल आणि या ठिकाणी 5 किलो, यांच्यामध्ये फरक किती आहे? 3 किलोचा, म्हणजे 3 किलोचा फरक कमी आहे. म्हणजेच बघा या ठिकाणी काय लिहिलं आहे, हवेच्या दाबातील फरक, हवेच्या दाबातील फरक जेथे कमी असेल, या ठिकाणी कमी आहे या प्रदेशात 8 किलो आणि 5 किलो, त्या ठिकाणी वारे कसे वाहणार? मंद गतीने वाहणार. या प्रदेशामध्ये वारे कसे वाहणार? मंद गतीने, कारण या दोन प्रदेशातील दाबाचा, हवेच्या दाबाचा फरक कसा आहे? कमी आहे. हे समजून घ्या. संपूर्ण पृथ्वीच्या संदर्भात विचार करता पृथ्वीच्या परिवलनाचा परिणाम वाऱ्याच्या वाहण्याच्या दिशेवर होतो, हे लक्षात घ्या. पृथ्वीच्या परिवलनाचा परिणाम वाऱ्याच्या वाहण्याच्या दिशेवर होतो. उत्तर गोलार्धात वारे आपल्या मूळ दिशेपासून उजवीकडे वळतात, तर दक्षिण गोलार्धात ते मूळ दिशेच्या डावीकडे वळतात. आकृती 5.2 पहा. आकृतीमध्ये ही दिशा वक्र बाणाने दाखवली आहे. पश्चिमेकडून पूर्वेकडे होणाऱ्या पृथ्वीच्या परिवलनामुळे वाऱ्याच्या मूळ दिशेत बदल होते, हे लक्षात घ्या. बघा, या ठिकाणी एक प्रश्न बनू शकतो, वाऱ्याच्या मूळ दिशेत बदल का होतो? कारण पश्चिमेकडून पूर्वेकडे होणाऱ्या पृथ्वीच्या परिवलनामुळे वाऱ्याच्या मूळ दिशेत बदल होतो. हे लक्षातच ठेवा. पृथ्वी कशी फिरते? पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. यावर प्रश्न राज्यसेवेच्या प्रीमध्ये विचारला आहे, म्हणून हे महत्त्वाचं लक्षात घ्या. पश्चिमेकडून पूर्वेकडे होणाऱ्या पृथ्वीच्या परिवलनामुळे वाऱ्याच्या मूळ दिशेत बदल होतो. आपण आकृती बघूया. ही आकृती बघा. या आकृतीमध्ये वाऱ्याच्या दिशेत होणारा बदल दाखवला आहे. वारे कसे वाहतात? जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वारे वाहतात. बघा, या ठिकाणी दाखवलं आहे लाल कलरच्या बाणाने जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वारे वाहतात.
वाऱ्यांची मूळ दिशा लाल कलरच्या बाणाने दाखवली आहे. बघा, ही वाऱ्याची मूळ दिशा आहे आणि या ठिकाणी वक्रकार निळ्या कलरच्या बाणाने काय दर्शवलेलं आहे? परिवलनामुळे वाऱ्याची बदललेली दिशा दर्शवली आहे. हे लक्षात घ्या, हे महत्वाचं आहे आपल्यासाठी. या ठिकाणी तुमच्यासाठी एक प्रश्न बनतो, उत्तर गोलार्धात वारे आपल्या मूळ दिशेपासून कोणत्या दिशेला वळतात? बघा, या ठिकाणी उजव्या दिशेला वळतात, हे लक्षात घ्या. आणि दक्षिण गोलार्धात वारे आपल्या मूळ दिशेपासून कोणत्या दिशेला वळतात? डावीकडे वळतात. बघा या प्रकारे. बघा, हे लक्षातच राहू द्या. उत्तर गोलार्धात वारे आपल्या मूळ दिशेपासून उत्तरेकडे वळतात, हे लक्षात राहू द्या, हे विचारले जाऊ शकते आपल्याला. आणि दक्षिणेमध्ये डावीकडे वळतात. समोर बघूया. इथे बघा, पृथ्वीच्या परिवलनाचा परिणाम वाऱ्याच्या वाहण्याच्या दिशेवर होतो. उत्तर गोलार्धात वारे आपल्या मूळ दिशेपासून उजवीकडे वळतो, आताच बघितलं आपण आकृतीमध्ये, हे लक्षात राहू द्या. तर दक्षिण गोलार्धात ते मूळ दिशेच्या डावीकडे वळतात. हे दोन लक्षात राहू द्या. या ठिकाणी एक तक्ता दिला आहे, बघूया आपण. खालील तक्त्यात वाऱ्याची बदललेली दिशा लिहायची आहे. या ठिकाणी हवेच्या दाबाचे पट्टे दिले आहे, मध्य अक्षवृत्त आणि ध्रुव आणि उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध. या ठिकाणी तुम्हाला काय विचारत आहे की मध्य अक्षवृत्त म्हणजेच हे या आकृतीमध्ये बघा, 25 अंश ते 35 अंश अक्षवृत्ता दरम्यानच्या प्रदेशामधून या ठिकाणाहून वारे कोणत्या दिशेला वळतात पृथ्वीच्या परिवलनामुळे, हे विचारत आहे. आपण त्या आकृतीमध्ये बघूया. हा मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचा पट्टा आहे आणि हे वाऱ्याची मूळ दिशा बघा. उत्तर गोलार्धामध्ये वारे आपल्या मूळ दिशेपासून कोणत्या दिशेला वळतात? उत्तर गोलार्धामध्ये या ठिकाणी दाखवलंय बघा. आणि ध्रुवावरून सुद्धा ते उत्तरेलाच वळते, हे लक्षातच ठेवा. ते वारे ध्रुवावरून येत असेल की मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाच्या पट्ट्यामधून येत असेल, उत्तर गोलार्धामधून वाहत आहे म्हणजेच काय, उत्तर दिशेलाच वळणार. आणि दक्षिणेमध्ये ते कुठूनही वाहत असेल ते डावीकडेच वळणार, एवढंच लक्षात ठेवा. वाऱ्याची बदललेली दिशा सांगायची आहे आपल्याला. मध्य अक्षवृत्त आणि उत्तर गोलार्धामध्ये वाऱ्याची दिशा बदललेली दिशा कोणती असेल? उत्तर. हे डायरेक्ट लिहूनच टाका, उत्तर. आणि दक्षिणेमध्ये काय, डावीकडे वळणार. आणि ध्रुवावरून उत्तर गोलार्धामध्ये उत्तर आणि दक्षिण गोलार्धामध्ये डावीकडे वळणार.
या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.